नमस्कार, करिश्मास मेजवानीमध्ये आज आपण महिनाभर टिकणारी अगदी मार्केटसारखी चिंचेची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत आणि एकाच भांड्यामध्ये अगदी परफेक्ट मेजरमेंटमध्ये कशी बनवायची ते बघणार आहोत. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण चटणी बनवताना चिंच भिजवण्याची किंवा शिजवून घेण्याची काहीसुद्धा गरज लागणार नाही. तर चला मग व्हिडिओ पाहूयात. इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. याच वाटीने आपण सगळी मेजरमेंट घेणार आहोत. तर ही चिंच मी कुकरमध्ये टाकून घेत आहे. कुकरमध्ये आपण चटणी बनवणार आहोत झटकीपट. त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ मी खिसून घेतलेला आहे, खिसून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी साखर टाकून घ्यायचं आहे मार्केटसारखं टेस्ट देण्यासाठी. त्यानंतर इथे मी भोज मसाल्याची जिरा पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जर हे मसाले खरेदी करायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तुम्ही ऑनलाईन अमेझॉनवरून हे मसाले मागवू शकता. त्याचसोबत इथे मी 1 चमचा सैंधव मीठ, 1 चमचा साधं मीठ आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेली आहे. त्याचसोबत 1 चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची आणि ज्या वाटीनं आपण चिंच घेतलेली होती त्या वाटीनं 1/4 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती फक्त एक शिट्टी देऊन घ्यायची आहे. एक शिट्टी घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकरमधली सगळी हवा गेल्यानंतर झाकण उघडून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता फक्त 2च मिनिटे लागलेली आहेत कुकरला शिट्टी येण्यासाठी आणि ही चिंच शिजण्यासाठी. सगळी मसाले आणि चिंच अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्हाला इथे हे पातळ वाटत असेल पण थंड झाल्यानंतर पूर्णपणे हे दाट बनतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतरच फिरवून घ्यायचं आहे. मी पण इथे हे थंड झाल्यानंतर फिरवून घेतलेलं आहे, गरम फिरवून घेऊ नका. तर तुम्ही इथे पाहू शकता छान अशी मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पेस्ट गाळून घ्यायची आहे. तर हे सगळं मी आता चाळणीमध्ये टाकून घेते आणि चमच्याच्या मदतीने आपल्याला हे सगळं आता छान गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून यामधला जो चोथा आहे चिंचेचा तो निघून जाईल. तर पाहू शकता सगळं चोथा यामधला निघालेला आहे आणि अगदी दाटसर जसं मार्केटमध्ये असते तशी चटणी इथे आपल्याला भेटलेली आहे. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये पॅकबंद डब्यामध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला वापरायची आहे त्यावेळेस तुम्ही हे काढून वापरू शकता. टेस्ट तर अगदी मार्केटसारखी लागते आणि एकाच भांड्यामध्ये कमी सामानात कमी भांडी वापरता फक्त 2 मिनिटात आपली चिंचेची चटणी बनवून तयार होते. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.